नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे एकादशी. एकादशी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी मी मस्त चहा बनवते सगळ्यांसाठी आणि सोबतच इथं बटाटे पण टाकले उकडायला, कारण की आज सगळ्यांना एकादशी आहे, तर खिचडी बनवायची आहे. मग बटाटे वगैरे टाकले आणि मी बनवते चहा. या चहा घ्यायला. आज एकादशी आहे तर सगळ्यांना उपवास आहे, मग आम्ही इथं फराळाचं बनवतोय. तर इथं मस्त झिरकं बनवलंय आणि मम्मी बटाटे कापू राहिल्या खिचडीसाठी, कारण की खिचडी बनवायची. पप्पाला उपवास आहे त्याच्यामुळं लवकर फराळाचं बनवायचं आहे, नाहीतर आम्ही परत दुपारा बनवतो. पप्पाला जास्त भूक लागते नाही का?
भूक लागत लई.
हम्म.
आता काम काय घरी?
नियोजन काय दिवसाचं आजच्या?
काय सांगावं आणि
जे येईन ते करायचं.
मग काय
असं डाळ झाली का मुगाची? नाही,
काय
मुगाची डाळ.
कस काय म्हणजे मरणाचं डोळे.
ओके, हे पण यायला बसले कदाचित आज, असं वाटतंय.
काय
संतोष पण यायला बसले आज घरी.
संध्याकाळपर्यंत.
चला तर मला काढायची रांगोळी. कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मला काढायची रांगोळी, तर त्यासाठी मी आले इथं रांगोळ्या घ्यायला. रांगोळी आता बाहेर काढून ठेवलंय, आता जाऊन एक छोटीशी डिझाईन काढते. सकाळी मस्त इथं मम्मींनी सारून घेतलं होतं, आता मी रांगोळी काढते. रांगोळी तर काढली, छोटीशीच काढली, जास्त काय मोठी नाही काढली, छोटीच काढली, कारण की ऊन पण खूप पडले, खूप ऊन लागत होतं, मग म्हटलं छोटीच काढावा. चला मला आज आहे ना किचन ट्रॉली आणि ते साफ करायचे, ते थोडंसं मला असं कचरा वाटतोय, तर चला ते क्लीन करून घेते. मस्त खिचडी बनवली आम्ही इथं. हे बघा, हे पण आले घरी. Good morning.
Good morning.
लई सकाळी सकाळी आले,
मग दुपारी येऊ का?
संध्याकाळी आले असे तरी चाललं असतं.
का बरं?
आता म्हटलं सकाळी सकाळी आले चांगलं म्हणलेत, म्हणजे दुपारी येऊ का.
फराळ नाही म्हणतो.
लय सकाळी सकाळी आले असं म्हण.
चला या मस्त खिचडी करायला.
असं गरम गरम खिचडी खायची.
पप्पाचा चहा झाला,
जे फराळ झालं.
फराळ होऊन चहा झाला. तर मला ट्रॉल्या क्लीन करायच्या आहे, कारण की त्यांच्या खाली ना थोडीशी मला धूळ साचलेली दिसते. हे बघा इथं थोडीशी धूळ साचलेली दिसते, तर म्हटलं चला हे क्लीन करून घेऊ आज सगळं, आणि फर्निचर वगैरे पण इथलं सगळं क्लीन करून घेते. आत्तू इथं निसताय मुगाची डाळ आणि नवनाथांची मालिका बघताय.
हे बघा मस्त क्लीन झालंय सगळं. किचनचे ट्रॉले वगैरे तर झाले क्लीन करून, आता हॉलमधलं फर्निचर क्लीन करून घेते. मस्त हॉलचं पण सगळं क्लीन करून झालंय. आणि आता मी खूप दमले, तर मला थोडासा आराम करायचा आहे. कपडे तर कपडे पण वरती घेऊन जाते, थोडासा आराम करते. आत्ताच झोप झाली, थोडा वेळ झोपले आणि आता मला शणकूर करायचं आहे आणि पाण्याची टाकी धुवायची. तर ही टाकी धुवायची, हिच्यात आहे ना थोडंसं शेवाळ पडलंय, म्हणजे ना ही नळी जोडली होती त्या दिवशी यांनी, तर त्या नळीतलं शेवाळ बाहेर बाहेर आलं, त्याच्यामुळे टाकीमध्ये शेवाळ झालंय. तर ती टाकी पण धुवायची आहे आणि शणकूर करायचं आहे. तर चला अगोदर शणकूर करून घेते, नंतर टाकी धुते. आणि आमचा डॉन बघा इथं कसा झोपलाय. हे काळू हाय, अह फुल झोपेले. चला ते शणकूर करून. मस्त टाकी क्लीन करून झाली. आता यांना सांगते मोटर पण चालू करायला, म्हणजे ही पण टाकी भरावं लागेल आणि वरची पण टाकी भरावं लागेल, तिच्यातलं पण पाणी कमी झालंय. हा घोळ ठेवून देते तिकडं. मस्त फ्रेश वगैरे झाले, तुमच्यासाठी चहा बनवला आणि आता मला साबुदाणा वडे बनवायचे आणि मम्मी पण आले तर त्यांच्यासाठी चहा बनवते. तर चहा तर ठेवला इथं. साबुदाणा वड्यासाठी बटाटे उकळून मस्त किसून घेतले, साबुदाणा टाकलाय, मिरच्या आणि आता अजून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आणि यासोबत खायला मस्त झिरकं पण बनवलंय. एकदा मम्मीला चहा देते, मगच वड्यांचं पीठ मळते. आणि आतूचा पण मस्त ते बाप्पा चालू आहे. हे बघा वड्यांचं पीठ मळलंय आणि इथं मम्मीने वडे बनवले. आता मी वडे तळून घेते. तळायसाठी मस्त कढईमध्ये तेल ठेवलंय, तेल पण तापत आलंय. हा टाकलंय ना थोडंसं, थोडंसं तापलंच आहे, बाकी टाकते आता.
तर आत्ताच जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून झाले आणि आम्ही आलोय मालिका बघायला. मम्मीने का मग कार्प काढलं?
ते पण दिसतं.
ते कसं दिसतो आपल्याला थंडी वाजते, लोकांचा काय विचार करायचा, बरोबर आहे की नाही? आपण आपली काळजी घेतली पाहिजे.
आपण आपली काळजी. थंडी वाजायला लागली होती म्हणूनच घेतली मी. ते फॅन चालू होता, फॅन बंद करावा तर डास झोपती.
हम्म. आला डास, माझ्याकडे नाही येते डास. <laughs> मला घाबरत येते.
तुला घाबरते काय?
हा मला घाबरते, मला डास नाही चावती
खरंच.
म्हणजे जेव्हा हे नसले का माझ्याजवळ तेव्हा ते डास माझ्याकडे येते. तुम्ही सगळे मग बसले तो डास माझ्याकडे कधीच येणार नाही. ते जरी ते मी जर असले ना जवळजवळ तर डास त्यांच्याकडे जाईल, माझ्याकडे कधीच येणार नाही.
खरंच ऐकू येताना सुद्धा लय डास चावती.
माझ्याकडे नाही काहीतरी असेल माझ्या रक्तामध्ये, काही यांच्या राहत माहीत नाही, पण मला डास नाही चावत जास्त. म्हणजे जेव्हा दोन व्यक्ती बसलेले तो डास पहिल्यांदा त्या व्यक्तीकडे जाईल, माझ्याकडे नाही येणार. जेव्हा मी एकटी तेव्हाच येईल माझ्याकडं, तरी पण एवढी नाही चावती. तशी तुम्हाला लई चावा त्या आणि यांना पण लई चावा त्या.
Fertility Centre, hope to happiness.
त्यांना तर डायरेक्ट असं हे होतं,
गाठच येते.
तुम्हाला पण येते. ते केस डोक्यात पण येते त्यांच्या गाठी चावला तर.
आता गोळी खावा लागणार, गोळी खावा लागणार आज.
हम्म, खिचडी खाल्ली ना,
बरं होतं किती खावा काय
वडे हम्म, वडे चांगले झाले ना.
आईचा स्पर्श.
आम्ही कोणातच नाही झोपलो. <laughs> आत्यानं आज दिवसभर कार्प आणि स्वेटरच काढलंच नाही. कार्प असंच असंच बांधलेलं आत्याचं.
तेवढे हात पाय धुवायला काय होत?
आता लय <laughs> तर कालचा ब्लॉग मी एंड करायचाच विसरून गेले होते.
बरोबर बरोबर व्हायचं आल्याला.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय.